I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. अतुल सरांच्या माध्यमातून आयुष्यमान कार्ड पोहोचतंय घरोघरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. शेतकरी कामगार पक्ष पेन आपल्या वढाव गावातील कुटुंबाकरिता आयुष्यमान भारत कार्ड शिबिराचे आयोजन केले आहे. हे शिबिर आज राधाकृष्ण मंदिर वढाव पेन येथे सुरू झालेलं आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य विमा मिळवता येईल. सर्व पात्र नागरिकांनी कागदपत्रांसह शिबिरात उपस्थित राहून आयुष्यमान कार्ड तयार करून घ्यावे. शिबिराला उपस्थित राहून आपल्या कुटुंबाला आरोग्य संरक्षण देऊया. Shri Atul Nandkumar Mhatre, master of architect, London, खजिनदार शेकाप महाराष्ट्र राज्य प्रमुख शिवराज्य संघटना. संपर्क शहाऐंशी पंचावन्न पासष्ट शहाण्णव एक्क्याऐंशी.
ताई, तुम्ही आयुष्यमान कार्ड काढायला आलात, अ, त्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का?
आयुष्यमान कार्ड काढायला आलं, त्याची माहिती नव्हती, पण आता इथे समजलं कशासाठी आहे. जे जेणेकरून आजारी पडलो किंवा हॉस्पिटलमध्ये न्यायचं असलं तर आपल्याजवळ पैसे नसतात, मग जेणेकरता आता या आयुष्यमान कार्ड काढलाय, त्याच्या निमित्ताने आम्हाला अ, हॉस्पिटलमध्ये जाता यावं यासाठी आम्ही आयुष्यमान कार्ड काढायला आलो.
त्याचे फायदे तुम्हाला सांगितले गेलेत का?
नाही सांगितले, पण आता इथे समजलं कसं काढायचं ना कशासाठी म्हणून.
आज आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी वढाव या ठिकाणी अ, रोशन पाटील साहेब, काय सांगाल आज ते तुमचे जे कार्यक्रम सातत्याने चालू आहे त्याबद्दल?
अ, शेतकरी कामगार पक्षाचे अ, रोहा सुधागड पेन मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार अतुल म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून आजचा हा शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. आयुष्यमान भारत कार्डचं अ, खऱ्या पद्धतीनं शासनाने सुरू केलेली ही एक योजना आहे. ती योजना तळागाळातील स्त्रियांपर्यंत, पुरुषांपर्यंत, युवकांपर्यंत पोहोचवणं हे दायित्व म्हणून आम्ही हे शिबिर घेत आहोत. आणि पाच लाखाचा विमा हा इथल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या महिलांना, युवकांना, पुरुषांना आम्ही काढून देत आहोत. त्याचं कारण हे की आज प्रचंड मोठ्या प्रमाणात जी एस टीच्या नावाखाली, कराच्या नावाखाली आज हॉस्पिटलची जी सुविधा आहे प्रचंड महाग होत चाललेली आहे. एखादा छाटा छोटासा ऑपरेशन जरी करायचा झाला तरी दहा पंधरा लाखाचा खर्च दाखवून लुटमारी चालू आहे अक्षरशः दवाखान्यांमध्ये. आणि म्हणून ती लुटमारी थांबली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचा योग्य उपचार झाला पाहिजे, हा हेतू डोळ्यासमोर ठेवून सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब यांच्या माध्यमातून या शिबिरांचं आयोजन केलं जातं.
अ, या कार्डचा फायदा काय नेमकं?
या कार्डचा फायदा म्हणजे असा, अगदी चार वर्षाच्या अ, मुलापासून ते ज्येष्ठांपर्यंत या कार्डच्या माध्यमातून ऑपरेशन असू द्या, एखाद्या वेळी डिलेव्हरीची प्र प्रसूतीच असू द्या किंवा एखाद्या वेळी ॲक्सिडेंट झाला तर अशा प्रकरणामध्ये पैसा अभावी लोकांना स्वतःची ट्रीटमेंट करता येत नाही. या कार्डच्या माध्यमातून योग्य ती ट्रीटमेंट, योग्य ती मुबलक सुविधा उपलब्ध केली जाते. एखाद्याचा पाच लाखापर्यंत बिल झाला असेल तर शून्य दरामध्ये त्या प्रकारची ट्रीटमेंट शासनाच्या माध्यमातून केली जाते. अशा प्रकारचा उपयोग या कार्डचा आहे.
अ, नागरिकांना याची परिपूर्ण माहिती तुम्ही देता का?
हो, संपूर्ण माहिती आम्ही नागरिकांना देत आहोत. कोणत्या हॉस्पिटल्समध्ये हे कार्ड अप्लिकेबल आहेत, कोणत्या हॉस्पिटलमध्ये हे कार्ड वापरले जाऊ शकतात. एम जी एम असेल, कस्तुरबा असेल, सायन्स हॉस्पिटल असेल, जे एस डब्ल्यूचं हॉस्पिटल असेल, आपलं स्थानिक उप जिल्हा रुग्णालय आहे, अलिबागचं जिल्हा रुग्णालय आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी या कार्डची सुविधा दिली जाते.
धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या समोर एक अ, वढाव गावातील नागरिक आहेत.
धनी इकडं.
दादा, काय सांगाल आयुष्यमान कार्ड बद्दल? तुम्ही काढलेत का?
आता हे आयुष्यमान अ, कार्ड काढायला चाललेलं आहे, पण हे आयुष्यमान कार्ड हे खूप गरजेचं आहे, कारण मनुष्याचं हे आयुष्य धावपळीचं झा- झालेलं आहे आणि या मनुष्याचं जीवन क्षणभंगूर झालेलं आहे. आणि या क्षणभंगूर जीवनामध्ये काय झालेलं आहे, नाना तऱ्हेचे आजार निर्माण झालेले आहेत. आणि हे आजार आपल्याला जर आजारी पडला तर मनुष्य डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर खूप त्या डॉक्टरचं बिल असतं. आणि मग ह्याच या आयुष्यमान कार्डचा उपयोग काय होणार आहे की आपल्याला या अतुल म्हात्रे साहेबांच्या विद्यमान आहे की आपल्याला पाच लाखाचा हा आयुष्यमान कार्ड त्याच्यामध्ये विमा मिळणार आहे, की जेणेकरून जे आपल्याला काही आजार झालं तर त्याचा उपयोग आपल्याला या सामान्य माणसासाठी खूप गरजेचा आहे. कारण हा आपला शेतकरी मनुष्य आहे, त्याच्याकडे एवढा काही पैसा नसतो आणि नाना तऱ्हेचे बिल आणि नाना तऱ्हेचे आजार या आताच्या युगामध्ये चालू झालेले आहेत आणि मनुष्याचं जीवन क्षणभंगूर झालेलं आहे. त्यामुळं या आयुष्यमान कार्डचा खूप फायदा या आम्हाला सामान्य माणसाला होणार आहे. आणि त्यासाठी मी खरोखरच अतुल साहेबांचं आभार मानतो की आजचा हा दुसरा अ, या गावामधला शिबिर आहे की प्रत्येक जनसामान्यपर्यंत हा विमा पोचावा अशी त्यांची इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण होईलच अशी माझी आशा आहे. आणि तसेच प्रत्येक मनुष्याला आणि प्रत्येक सामान्य माणसाला विनंती करतो की आयुष्य माणसाच्या आयुष्य कार्डची नोंद करून त्याचा फायदा उचलावा आणि त्या अतुल साहेबांचं जे ध्येय आहे ते पूर्ण करावं ही सर्वांना विनंती करतो.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.